गाव, तालुका, जिल्हा आणि राज्यासोबत देशामध्ये सर्वत्र आता सध्याला मोनोपॉली चालू आहे मित्रांनो, म्हणजे मनमानी चाललेली आहे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारला वरदान तर दिव्यांगांकरिता शापित ठरलेले आहे मित्रांनो. दिव्यांगांना पेन्शन वेळेवर मिळत नसल्याकारणाने दिव्यांगांची उपासमार होत आहे. धडधाकट लोकांना पैसा सरकार महिन्यातून 2 वेळा देत आहे. अशा वेळेला दिव्यांगांनी जायचं कुणाकडे आणि दाद मागायची तरी कुणाकडे? नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar Official-H1W हे यूट्यूब चॅनल. अजूनही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला मात्र विसरू नका. लिहिता येत असेल तर करा, नसेल तर करूच नका. आणि विनंतीसुद्धा तुम्हाला करतो की तुम्ही कमेंट कुणीही करू नका, कारण तुम्हाला कमेंट करता येतच नाही, कारण तुम्ही कधीच कमेंट करत नाही ना, म्हणून मी बोलतोय. चला तर मित्रांनो, सध्याचं जे सरकार आता महाराष्ट्रामध्येच पक्षामध्ये राहून सत्ता चालवण्याचं जे काम करत आहे, या सत्तेमध्ये जास्तीत जास्त लोक मोनोपॉली करणारे लोक आहेत, म्हणजेच मनमानी करत आहेत. 2 जुलै 2024 पासून दिव्यांगांच्या योजनेवर फार दुष्परिणाम पडत आहेत. उदाहरणार्थ, लाडकी बहीण योजना जुलैमध्ये लागू झाली आणि जुलै ऑगस्ट महिन्याचे पैसे एकाच वेळात देण्यात आले. जी जुनी योजना आहे त्या योजनेतल्या लाभार्थ्यांना अजूनही पैसा मिळालेला नाही. बऱ्याचशा दिव्यांग बांधवांचे 4-4 5-5 महिन्यांचे पैसे अडकून आहेत. सध्याचं महाराष्ट्र सरकार लाडक्या बहीण योजनेच्या नावाखाली स्वतःच्या पक्षाचं नाव आणि स्वतःचं नाव झळकवण्याचं कामच हे सरकार आता सध्या करत आहे. या सरकारला स्वतःचं नाव आणि स्वतःचे खिसे गरम करण्याचं काम आता तरी सध्या हे सरकार करत आहे. 2024 पासून जी लाडकी बहीण योजना सुरू झाली, आजपर्यंत या लाभार्थ्यांना किती पैसा देण्यात आला याचा तुम्हाला अंदाज आहे का? आता मार्च एंडिंग असल्या कारणामुळे हे मूर्ख सरकार दिव्यांगांना पैसा सोडून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना एकाच महिन्यात 2 महिन्याचे पैसे देणार आहे. दिव्यांगांचा पैसा कुठे गेला? दिव्यांगांना पेन्शन का मिळत नाही? याच्या मागे कारण कदाचित एकच असावं. लाडक्या बहीण योजनेकरिता तो जो काही पैसा आहे तो सगळा पैसा इकडे वळवण्यात आला असावा, असा माझा अंदाज आहे.
जर सरकार दिव्यांगांना 1500, लाडक्या बहिणीला 1500, तर सरकार एकाच वेळेला दोन लोकांपर्यंत निष्पक्ष राहू शकत नाही, निपक्ष राहू शकत नाही, बरोबर ना? म्हणजे एकासोबत अत्याचार आणि दुसऱ्याला न्याय हे मिळतच असतं. तर इथे धडधाकट महिलांना, शेतमजुरी रोजमजुरी करून पोट भरणाऱ्या महिलांना सरकार सक्षम करण्याचं काम करत आहे. मग अगोदरच दिव्यांग वर्ग कमजोर आहे असं मी बोलत नाही, पण बघायला गेलं तर रोजमजुरी करणाऱ्या धडधाकट महिलांपेक्षा दिव्यांगच कमजोर असेलच ना? मग सरकार या लोकांना पैसा का देत नाही? सगळा पैसा महिलेकरिताच का वापरला जातो आणि एका महिन्यात दोन दोन वेळा का दिला जातो? इथे बऱ्याचशा दिव्यांगांचे मला कॉल, SMS आणि कमेंटसुद्धा येत असतात की सर आम्हाला 2 महिन्याचे राहिलेले आहेत, आमचे 3 महिन्याचे राहिलेले आहेत. मग या लोकांचे 2 महिन्याचे 3 महिन्याचे राहिलेले पैसे कुठे गेले? हा पैसा आहे कुठे? मूर्ख सरकारला विचारणार कुणी आहे का? मी व्हिडिओमध्ये येऊन बोलू शकतो सरकार विरोधात, मूर्ख नालायकांनो तुम्ही सुद्धा कमेंट सुद्धा करू शकत नाही. मग तुमच्यावर होणारा अत्याचार जर तुम्ही दाखवूनच देत नसाल मग तुम्हाला न्याय मिळणार कसा? प्रेस कॉन्फरन्स होते प्रत्येक वेळा. सत्तेमध्ये बसलेले सत्ताधारी पक्षाचे काही लोक आहेत, मूर्ख लोक आहेत. या लोकांच्या मेंदूमध्ये म्हणजे सॉरी डोक्यामध्ये मेंदू नसून शेण भरलं की काय असं मला प्रश्न वाटायला लागलेला आहे. कारण आहे ना, एखादा सामान्य सदस्य किंवा कुठल्या विधानसभेचा सदस्य जरी असेल ना, तो लाडकी बहीण योजनेचंच नाव ठोकून सांगत असतो. अरे का? एकतरी असा नेता दाखवून द्या तो दिव्यांगांच्या संजय गांधी निराधार योजनेकरिता लढतो, विधवा महिलांच्या पेन्शनकरिता लढतो, श्रावण बाळ वेतन योजनेकरिता कोणीतरी लढतं का? नाही. कारण या हरामखोरांना माहिती झालेली आहे, दिव्यांग लोक तोंड वाजून बसून राहतात पण करत काहीच नाही. प्रॅक्टिकली दिव्यांग समाज काहीच करत नाही. करत असतील एक दोन लोक, पण एक दोन लोकांनी हे होत नाही. सगळ्यांनी उठून एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. पण तुम्ही लढणार कधी? तुम्हाला नीट बोलायलाच येत नाही तर लढण्याचा प्रश्न तरी येतो कुठे? बरोबर ना?
सरकारकडे का महिला गेल्या होत्या का आम्हाला लाडकी बहीण योजने अंतर्गत लाभ द्या? मग या लोकांना लाभ का देतो, का दिला जातो? ज्या लोकांना खरी गरज आहे अशा लोकांना लाभ का नाही मिळत? लग्न करून नवऱ्याच्या भरोश्यावर जीवन काढणाऱ्या काही महिला असतील आणि ह्या महिला स्वतः रोजगार कमवून पोट भरू शकतात, मग दिव्यांगांकरिता का नाही? बऱ्याचशा लोकांचे पैसे अडकून आजपर्यंत राहिलेले आहेत, पण या दिव्यांगांच्या न्यायाकरिता उभं राहणारा माणूस कुणीच नाही. हे फार दुर्दैवाची गोष्ट आहे. याच्या मागे कारण दिव्यांगच आहेत, कारण दिव्यांग आपापसामध्येच भांडणं करतात, आपापसामध्येच आरोप प्रत्यारोप करत असतात. मग अशा मूर्ख लोकांकडे लक्ष तरी देणार कोण? आपल्या शेजारी एक आहे पाकिस्तान, जगामध्ये सगळीकडे भीक मागत असल्या कारणामुळे या देशाला कोणी किंमत दिली जात म्हणजे या देशाला किंमत दिली जात नाही. त्याचप्रमाणे आज दिव्यांगांचे हाल होत आहेत. याच्या मागे कारणीभूत आपणच आहोत असं कधीतरी तुम्हाला वाटतं का? कारण आपणच आपसामध्ये चांगले नाही याचाच अर्थ शासनाला दिव्यांगांवर हे जे काही योजना आखल्या जातात दिव्यांगांकरिता, या योजनेचा फायदा दिला जात नाही. मग सर्वसामान्य लोकांकरिता योजना आणल्या जातात, कारण आपण आपल्यासोबत गद्दारी करत आहोत. आपण एकत्र कधीही येत नाही. आमदार बच्चू कडू यांनी संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद या ठिकाणी म्हणा, अब्दुल सत्तार यांच्या घरी, आकाशवाणी आमदार निवास मुंबई या ठिकाणी आंदोलने केलीत. त्याचा काही लाभ झाला का? नाही, आणि लाभ होणार सुद्धा नाही. आंदोलन आणि मोर्चा काढून जर सगळ्या समस्या सुटल्या असत्या तर दिव्यांगांच्या पण बऱ्याचशा समस्या आज संपुष्टात आल्या असत्या, बरोबर ना? पण संपुष्टात न येता अधिकच वाढत आहे. ही समस्या कधीही न सुटणारी आहे. यामागे कारण आहे, कारण सत्तेमध्ये बसलेले लोक जोपर्यंत यांच्या घरातल्या लोकांचे हातपाय तुटणार नाहीत, एखादी व्यक्ती अपंग होणार नाहीत, आयुष्यभर बेडवर पडून राहणार नाही, तोपर्यंत अपंग काय आहे या मूर्ख लोकांना समजून येणार नाही.
आणि तुम्ही सुद्धा मूर्ख आहात, कारण मी जे काही बोललो हे तुमच्या लक्षातच आलं असेल, मला तरी खात्री पटत नाही. जर नक्कीच तुमच्या डोक्यामध्ये काही फरक पडला असेल तर हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि स्वतःच्या न्यायाकरिता उठा. इतरांवर अवलंबून राहणारा माणूस आयुष्यात कधीही सुखी राहू शकत नाही. तर मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.